नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून एक खुशखबर आहे. तर काय आहे ती खुशखबर हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी सरकारची आणखी एक खुशखबर म्हणजेच ST बस प्रवासात आता त्यांना मिळणार सवलत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचे 50% ST बस सवलत बंद होणार नाही असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केले. दरमहा राज्य सरकार 240 कोटी रुपये अनुदान देत आहे. तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसमधून दररोज प्रवास करणाऱ्या 18 लाख महिलांच्या सवलतीपोटी राज्य सरकारच्या तिजोरीतून दरमहा 240 कोटी रुपये महामंडळाला द्यावे लागतात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या सवलतीचा प्रवास बंद होणार अशी चर्चा होती, पण महिलांची 50% सवलत योजना बंद होणार नाही तसा कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकाळशी बोलताना सांगितले. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 2.5 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये राज्य सरकारकडून दिले जातात. तर दुसरीकडे महिलांना ST बसच्या तिकीट दरात 50% सवलत आहे. या सवलतीपोटी राज्य सरकारला दरमहा 240 कोटी रुपये परिवहन महामंडळाला द्यावे लागतात. तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी देखील दरमहा 3800 कोटी रुपये राज्य सरकारला द्यावे लागतात. या पार्श्वभूमीवर महिला प्रवाशांच्या तिकीट दराची सवलत आता बंद होणार अशी चर्चा सुरू आहे. तसेच पुढे पाहू शकता की सवलतीच्या योजनांचे पैसे राज्य सरकारकडून यायला विलंब होतो आणि त्यामुळे महामंडळासमोरील देखील अडचणी निर्माण होतात असेही त्या चर्चेमागे कारण होते. पण महिलांसाठी जी 50% तिकीट दराच्या सवलतीची योजना बंद होणार नाही अशी माहिती खुद्द परिवहन मंत्र्यांनी दिली आणि त्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह राज्यातील सर्वच महिलांसाठी ST बस प्रवासात आता 50% सवलत योजना सुरू आहे. सवलत योजना कायम राहील, ती बंद करण्याचा कोणताही विचार किंवा प्रस्ताव नाही असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी जे काही ST बसचं प्रवास आहे तो आता 50%च्या तिकीट दराच्या सवलतीच्या योजनेनुसारच हा राहणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक ST बस प्रवासाविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.